पे अँड पार्क सुरक्षेचे काय? नागरिकांमधून उपस्थित होतोय सवाल. अहिल्यानगर शहरातील 36 ठिकाणी महापालिकेच्या वतीने पे अँड पार्क सुरू करण्यात येणार आहे. त्यासाठी खाजगी ठेकेदार संस्थेची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ही पे अँड पार्किंग लवकरच सुरू होणार आहे. यामुळे वाहतुकीचा प्रश्न मार्गी लागणार आहे असे सर्वांना वाटत असले तरी हा प्रश्न आता गंभीर बनणार आहे. महापालिकेतर्फे पे अँड पार्किंगचे दर जाहीर केलेले आहेत. मात्र पार्किंगमधील वाहने पार्किंग केल्यानंतर तेथे वाहन सुरक्षित राहील का, तसेच वाहनाच्या सुरक्षेची जबाबदारी नेमकी कोणावर राहील हे स्पष्ट केलेले नाही. वाहनाचे दर 24 तासाचे किती, 12 तासाचे किती हे स्पष्ट केलेले नाही. हॉस्पिटलमध्ये अनेकांचे नातेवाईक ॲडमिट असतात, त्यावेळी अनेक जण त्यांना भेटायला किंवा पेशंट बरोबर आलेले असतात. त्यांना अनेकदा कामानिमित्ताने नेहमीच बाहेर जावे लागते. पे अँड पार्कमध्ये वाहन उभे केल्यानंतर तेथे वारंवार वाहन न्यावे लागते. त्यावेळी संबंधिताला किती वेळा पावती घ्यायची किंवा त्याला काही सवलत देणार आहे का, याबाबत विचार करणे गरजेचे आहे. तसेच काही जण नोकरीनिमित्त बाहेर जा ये करतात, त्यांनी पार्किंगमध्ये वाहने पार्क केली तर त्यांना मासिक पास मिळणार का, याचाही विचार करणे गरजेचे होते. या कुठल्याच गोष्टीचा विचार न करता महापालिका प्रशासनाने डायरेक्ट पार्किंगचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे पालिकेच्या कारभारावर नाराजी व्यक्त केली जात आहे. शहरात आजही काही ठिकाणी अनधिकृत पार्किंग सुरू आहे. त्यावर अगोदर पालिकेने कारवाई करावी, मगच नवीन पार्किंगचा निर्णय घ्यावा अशी मागणी होत आहे. राज्यासह अहिल्यानगर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWSला लाईक करा, सबस्क्राईब करा.